तुम्ही जर पाटण तालुक्यात राहत असाल, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण आज आपण आलेलो पाटण मध्येच असलेल्या ज्योतिर्लिंग फेटा प्रशिक्षण केंद्र यांच्या लोगो उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी. त्यात आपण इथं एकटंच नव्हतो, तालुक्यातलं फेमस कंटेंट क्रिएटर बी आलेले. कार्यक्रम सुरू झाल्याच्या नंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते लोगो रिव्हील करण्यात आला. त्यात मान्यवरांच्या संगनं आपलं पण फुल आणि फेटा देऊन स्वागत करण्यात आलं. कसा आहे दणका, दिसतोय का नाही रुबाबदार? ह्या प्रशिक्षण केंद्रामध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील आणि परराज्यातील विद्यार्थी प्रशिक्षणाला आलेले. सर्टिफिकेट वितरणाचं काम सुरू झाल्याच्या नंतर as a social media influencer आम्ही बी वाईच योगदान दिलं. दोस्तांनो, तुम्हाला पण जर ही कला शिकायची असेल, आपल्या कमेंट बॉक्समध्ये सविस्तर माहिती भेटल. कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पडताच दादांनी पण सगळ्यांचा आभार व्यक्त केलं. त्यात आज वाटिका हॉटेलमध्ये उपस्थित सगळ्यांच्यासाठी जेवणाची पण सोय केलेली. आपण बी जेवणाच्या संगनं व्लॉगर रोहित भाव आणि एटीएम दादा दोघांकडनं बी वाईज गायडन्स घेतला. निरोप घेण्याच्या पूर्वीच बारक्या बाळाला दिलं गुलाबाचं फूल आणि म्हणलं, "मुझे ना जाना भूल." अशा तऱ्हेनं अजून एक दिवस पार पडला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.